नमस्कार. संगतीचा एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर निश्चितच मोठा परिणाम होत असतो. जर संगत चांगली असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनाला एक योग्य दिशा मिळत असते. परंतु जर एखाद्या व्यक्तीची संगत वाईट असेल तर चांगली व्यक्ती देखील चुकीच्या मार्गावर जाते आणि आपलं आयुष्य खराब करत असते. आपल्या आयुष्यात आपल्यासमोर अनेक व्यक्ती येत असतात. कधी कोणी आपल्याला चांगलं शिकवतं तर कोणी आपल्याला वाईटही शिकून जातं. पण पाच अशा व्यक्ती आहे की त्या तुमच्या जीवनाला विनाशाच्या मार्गावर नेत असतात. अशा व्यक्तींपासून आपण नेहमी लांबच राहिलं पाहिजे. तर चला जाणून घेऊया अशा पाच व्यक्ती कोणत्या आहेत की त्यांच्यापासून आपण नेहमी लांब राहिलं पाहिजे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. अशा कोणत्या व्यक्ती आहे की त्यांचा आपल्या जीवनावर, आपल्या व्यक्तिमत्वावर वाईट परिणाम होत असतो. गरुड पुराणात देखील अशा व्यक्तींबद्दल सांगण्यात आलं आहे ज्यांच्यापासून आपण अंतर ठेवण्यातच आपलं शहाणपण असतं. सनातन धर्मातील अठरा पुराणांपैकी एक म्हणजे गरुड पुराण हे मानलं जातं. अशा सर्व धोरणांचा उल्लेख गरुड पुराणात केला आहे जो तुमच्या भविष्यासाठी उत्तम आहे. गरुड पुराणात जीवनापासून मृत्यूपर्यंत आणि मृत्यूनंतरच्या घटनांचं असं वर्णन केलेलं आहे. पहिली व्यक्ती म्हणजे नशिबाच्या भरोशावर राहणारे लोक. असे काही लोक आहेत जे केवळ फक्त नशिबाच्या भरोशावर राहत असतात. असे लोक प्रत्यक्षात काहीही कर्म न करत आणि त्यांच्यासाठी इतरांना प्रेरित करण्याचा प्रयत्न करत असतात. पण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आयुष्यात कर्म केल्याशिवाय आपलं नशीबही आपल्याला साथ देत नाही. कर्म केल्याने नशीब बदलून जाऊ शकतं, परंतु नशिबाच्या भरोशावर कर्म सोडू शकत नाही. नशिबावर अवलंबून असलेल्यांपासून आपण नेहमी दूर राहिलं पाहिजे. काय करणार, भोग आहेत हे तर भोगावेच लागणार, असे अनेक वैफल्यग्रस्त व्यक्तींचे उद्गार आपण ऐकत असतो. हे खरं आहे की प्रारब्धाप्रमाणे आपल्या वाटेला आलेले भोग हे प्रत्येकाला भोग भोगूनच संपवायचे असतात. परंतु एखादे काम झाले नाही, अपयश आले तर भोग न समजता तो योगायोग समजावा. दुसरा व्यक्ती म्हणजे नकारात्मक विचार करणारे लोक. बरेच लोक जीवनात इतके नकारात्मक असतात की त्यांना प्रत्येक गोष्टीत काही नकारात्मक दिसतच असतं. असे लोक आपल्या यशामध्ये नेहमीच अडथळा ठरत असतात. जर अशी नकारात्मक विचारसरणीची माणसं आपल्या अवतीभोवती असतील तर त्यांच्यापासून अंतर ठेवण्यातच आपलं शहाणपण असतं. अशा व्यक्तींबरोबर कितीही चांगल्या घटना घडल्या तरीही ते त्याच्यातला निगेटिव्ह पॉईंट नेहमी शोधून काढत असतात. आयुष्यात चढ उतार हे नेहमीच येत असतात. कधी चांगला वेळ असतो तर कधी काय वाईट वेळ असतो. अशा परिस्थितीमध्ये आपण नेहमी सकारात्मक विचार करायला हवा. नकारात्मक व्यक्तींबरोबर राहणे कमीत कमी केले पाहिजे.
मनाला नकारात्मक विचारांपासून किंवा दुसरीकडे वळवण्यासाठी आपण नेहमी व्यस्त राहणे हे महत्त्वाचे आहे. अशा वेळी तुमच्या आवडत्या गोष्टी करा, म्हणजे मनात नकारात्मक विचार येणार नाही. पुढचा असा व्यक्ती आहे की त्याच्याबरोबर आपण चुकूनही राहायचं नाही. असे लोक म्हणजेच दिखावा करणारे लोक. काही व्यक्ती असे असतात ज्यांना फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये शो ऑफ करायचा असतो. ते नेहमी स्वतःला मोठं दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. असे लोक स्वतःच्या अहंकाराची संतुष्टी करण्यासाठी हे प्रकार करत असतात. यासाठी ते इतरांना दुखवण्यासाठीही संकोच करत नाही. अशा लोकांपासून नेहमी आपण दूर राहिले पाहिजे. असे जे काही लोक असतात ते नेहमी समाजामध्ये आम्ही कसे उत्कृष्ट आहोत किंवा चांगले आहोत हा दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. पण त्यामुळे ते दुसऱ्यांना हानी देखील पोचवत असतात, दुसऱ्यांचे मन देखील दुखवत असतात. पुढचा असा व्यक्ती म्हणजेच व्यर्थ गोष्टींमध्ये वेळ घालवणारा व्यक्ती. अशा व्यक्तींबरोबर आपण चुकूनही राहू नये. संगत नेहमी अशाच लोकांची ठेवावी ज्यांच्याकडून तुम्हाला नेहमीच काहीतरी शिकायला मिळत असतं. परंतु काही व्यक्ती फक्त बोलतात आणि बोलण्यातच व्यर्थ वेळ घा वाया घालवत असतात. ते कोणतेही कार्य व्यवस्थित करत नाही. अशा व्यर्थ गोष्टी करणाऱ्या लोकांपासून दूर राहणं आपल्यासाठी कधीही चांगलंच असतं. असे लोक आपल्या बहुमूल्य वेळ वाया घालवत असतात. असं म्हणतात की गेलेली वेळ पुन्हा येत नाही. वेळेला धनापेक्षाही अधिक मौल्यवान असं मानलं गेलं आहे. यशस्वी लोकांच्या यशामागचं रहस्य आहे की ते नेहमी वेळेचा सदुपयोग करत असतात. आपण गमावलेला पैसा पुन्हा कमावू शकतो, पण गमावलेली वेळ परत मिळू शकत नाही. म्हणून वेळेला महत्त्व दिलं पाहिजे. काही लोक त्यांच्या पैशाला वेळेपेक्षा जास्त महत्त्व देतात. सत्य हे आहे की वेळेपेक्षा अधिक मौल्यवान असं काहीही नाही. हीच वेळ आहे जी आपल्याला संपत्ती, समृद्धी आणि आनंद देत असते. जगात सर्व काही विकत घेऊ शकतो, पण वेळ कधीही कोणीही विकत घेऊ शकत नाही. काही लोक असं आहेत की आपला वेळ कसा वाया घालवता येईल हेच बघत असतात. आपण काय करत आहोत, कसं करत आहोत याचा विचार देखील करत नाही. विद्यार्थी जीवनात वेळेचा योग्य वापर केला तरच जीवनात यश नक्कीच मिळत असतं. स्वामी विवेकानंद म्हणता, एका वेळी एकच काम करावे व ते काम करताना इतर सर्व विसरून आपले लक्ष फक्त त्यातच लावून ते काम करावं. त्यांना वेळेचं महत्त्व समजेल तोच आयुष्यात यशस्वी होतो. म्हणूनच वेळ वाया न दवडता आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करायला हवा. यामुळे आपल्याला यश नक्कीच मिळत असतं. म्हणूनच व्यर्थ गोष्टींमध्ये वेळ वाया घालवणे बंद केले पाहिजे व अशाच लोकांची संगत ठेवा ज्यांना वेळेचं महत्त्व कळेल. आळशी व्यक्ती त्यांच्या अपयशाला स्वतःच जबाबदार असतात.
परंतु तो आपल्या अपयशाचा दोष नेहमी नशिबावर किंवा दुसऱ्या व्यक्तींना देत असतो. म्हणजेच ही गोष्ट आपल्या नशिबात नव्हती किंवा इतर व्यक्तींमुळे आपली ही गोष्ट बिघडली किंवा अपयश आलं असं तो नेहमी म्हणत असतो. त्याला स्वतःच्या उणीवा कधीही दिसत नाही. अशा व्यक्तींपासून आपण नेहमी दूर राहिलं पाहिजे. जसा लोभ हा वाईट मानला जातो तसाच आळसही व्यक्तीच्या जीवनात अवगुण मानला जात असतो. आळसाने माणसाचे शरीर, मन आणि संपत्ती नष्ट होत असते. आळशीपणाने भरलेली व्यक्ती कठोर परिश्रम करण्यापासून दूर राहत असते. त्यामुळे त्याला आयुष्यात अनेक तोट्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे आपण अशा व्यक्तींपासून नेहमी लांब राहिले पाहिजे. अशा व्यक्तींची संगत जर आपल्या आयुष्यात असेल तर आपली अधोगती ही नक्कीच होत असते. म्हणून गरुड पुराणात देखील या लोकांविषयी सांगण्यात आलं आहे. जर तुम्ही अशा व्यक्तींपासून लांब राहिलात तर तुमच्या जीवनात नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. आयुष्यात नेहमी नशिबावर अवलंबून राहू नका. नेहमी आपले कर्म चांगले करत राहा. कर्म चांगले असेल तर फळ देखील चांगलं मिळत असतं. तसंच नकारात्मक व्यक्तींपासून लांब राहिलं पाहिजे. आपला जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक ठेवला पाहिजे. प्रत्येक गोष्ट करताना जर आपण पॉझिटिव्ह विचार केला तर ती गोष्ट नक्कीच होत असते. म्हणून नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवत जा. तसंच दिखावा करणाऱ्या व्यक्तींपासून देखील लांब राहिलं पाहिजे. आपल्याकडे जे आहे त्याच्यात आपण संतुष्ट राहिलं पाहिजे. दिखावा करण्यामध्ये कधीकधी आपलंच नुकसान होत असतं. म्हणूनच सत्य स्वीकारून आपल्या आयुष्यात आहे तसंच आपण संतुष्ट राहिलं पाहिजे. तसंच वेळ ही आपल्या आयुष्यातील बहुमूल्य अशी एक गोष्ट आहे. ती वाया घालवू नका. गेलेली वेळ परत कधीही मिळत नसते. आपल्या आयुष्यात जे घडत असतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. यापुढे यश मिळेल हा सकारात्मक दृष्टिकोन आपण नेहमी ठेवला पाहिजे. कधी कधी काय होतं की आपल्याला लगातार अपयश मिळत असतं, त्यामुळे आपण खचून जाऊ नये. प्रयत्नांती परमेश्वर या उक्तीवर नेहमी विश्वास ठेवावा. रात्रीनंतर दिवस उजाडतो, तसंच दुःखानंतर सुख मिळत असतं, तसंच अपयशानंतर देखील यश मिळत असतं. म्हणून यश मिळवण्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहा. आशा आहे व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.